जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण किल्ले हडसरला भेट देणार आहे. हा किल्ला जवळपास हजारो वर्ष जुना आहे आणि हा किल्ला आहे जुन्नर तालुक्यात. तर चला, आपण किल्ले हडसरला भेट द्यायची आहे. आता हडसरचा रोड थोडा कठीण आहे. सुरुवातीला पायऱ्यांच्या अगोदर शेतवडीतून वाट आहे आणि त्यानंतर पायऱ्या आहेत. आपण किल्ल्याचा सविस्तर माहिती गडावरती गेल्यावरती पाहू.
हडसर किल्ल्यास भेट देण्यासाठी आपल्याला पुणे नारायणगाव जुन्नर ते हडसर व नाशिक नारायणगाव जुन्नर ते हडसर तसेच मुंबई मार्गे माळशेज घाट मार्गे सुद्धा किल्ल्याला भेट देता येते. हडसर गावात प्रवेश करताच आपल्याला अजगरासारखा सुस्त पडून असलेला हा हडसर किल्ला दिसतो. याला पर्वतगड असे म्हटले जाते. हडसर गावापासून किल्ल्याच्या चढाईची सुरुवात होते. शेतवडीतून मार्ग काढत काही छोटे मोठे झरे ओढे ओलांडून आपल्याला घनदाट झाडी झुडपामधून पुढे वाट काढत जावे लागते. पायवाट मळलेली असल्यामुळे कोठून जायचे हे समजून येते.
ट्रॅकचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की हडसर गडाला भेट द्या. जवळपास झाडी झुडपातून जंगलातून वरती येणारा रस्ता आहे. पायऱ्या पण नीट नाही गडाला. गडाच्या पायथ्याशी आल्यानंतर पायऱ्या चालू होतात. आता आपण किल्ल्याच्या मध्यभागी आलेलो आहे. आता इथून जर बघायला झालं तर इथून आपल्याला किल्ल्याच्या प्रमुख पायऱ्या चालू होतात आणि इथून जर खालचा भाग बघितला, जवळपास अर्धा भाग आपण जो पास केलेला आहे, नाही म्हटलं तर एक मैलाचं अंतर जवळपास असेल. हे जे पास केलेलं आहे हे पूर्ण शेत शेत भागातून झाडे झुडपातून वरती यावं लागतं. तर ट्रॅकचा आनंद आनंद एकदम जबरदस्त आहे घेण्यासारखा.
गडाच्या पायथ्याशी आल्यावर आपल्याला जवळपास साठ ते सत्तर डिग्रीमध्ये बनवलेल्या पायऱ्यांचा अनुभव घेण्यास येतो. तेथून खाली निसर्ग पाहण्यासारखा आहे. हा राजमार्ग आपल्याला इतिहासातील त्या काळी हा किल्ला किती संपन्न असेल याची आठवण करून देतो. पायऱ्या संपल्यानंतर आपण हडसरच्या पहिल्या कातळ कोरीव प्रवेशद्वारात येऊन पोहोचतो. उभा कातळकडा कोरून हे प्रवेशद्वार बनलेले आहे. अगदी प्रशस्त अशा प्रवेशद्वारामधून आपण आत गेल्यावर पहारेकरांच्या देवड्या आहेत. खूप सुंदर व आकर्षक अशा हजारो वर्षापूर्वी ही स्थापित केलेली शैली अनुभवण्यासाठी येथे काही काळ विश्रांती घ्या. नंतर पायऱ्या चढून वर ध्वजस्तंभाच्या जागी येतो. तटबंदीमुळे गडाचे दोन भाग दिसतात. आपण उजवीकडे गेल्यास आपल्याला गणपतीची मूर्ती दिसून येते. थोड्याच अंतरावर तसेच पुढे गेल्यावर आपल्याला काही समाधी व कातळ कोरीव तलाव दिसून येते. तलावाच्या बाजूस अतिरिक्त पाणी जाण्यासाठी बनलेल्या त्या काळचे काम दिसून येते.
नंतर आपण ध्वजाजवळ जाऊन गडाच्या डाव्या बाजूस जावे. आपल्याला दुसरे प्रवेशद्वार दिसते. हे प्रवेशद्वार सुद्धा कातळ कोरीव आहे. तसेच बनलेल्या देवड्या व नक्षीकाम पाहून मन प्रसन्न होते, कारण हे सुबक आणि सुंदर नक्षीकाम या देवड्यामध्ये बघायला मिळते. तसेच पुढे दीड फुटाच्या आसपास कोरीव पायऱ्या बनवलेल्या आहेत. त्या पायऱ्यावरून आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचतो. उजव्या बाजूस राजमुद्रेचे दर्शन घेऊन आपण गडमाथ्यावर येऊन पोहोचतो.
किल्ल्याच्या सर्वात उंच भागावर गेल्यावरती आपल्याला आता काही तोफा पाहायला मिळतात. तर ह्या तोफा ज्या आहेत त्या आता किल्ल्याची डागडुगी साफसफाई करताना सापडलेल्या टोप तोफा आहेत, त्या किल्ल्याच्या वरती आणून ठेवलेल्या आहेत.
या दोन तोफा टाक्या साफ करताना व दुरुस्ती करताना सापडल्या होत्या. त्यांनी अगदी सुव्यवस्थित अशा पद्धतीने बसवून ठेवल्या आहेत. एक तोफ आधीच गडावर होती, तर त्या तोफेचे सुद्धा काम करून ती नीट व्यवस्थित बसवून ठेवलेली आहे. आपण किल्ल्याच्या डाव्या बाजूने जाण्यास सुरुवात करू. किल्ल्याच्या डाव्या बाजूने जाताना आपल्याला पाण्याचे टाके लागते. पाण्याच्या टाक्यापासून आपण थोडं पुढं अंतरावरती गेल्यावरती किल्ल्याच्या डाव्या बाजून चालत जाताना आपल्याला निसर्गाचं सुंदर असं दृश्य पाहायला मिळते. थोड्याच अंतरावर जमिनीच्या पोटात खोदलेल्या धान्य कोठाराचे द्वार दिसून येते.
किल्ल्याच्या वरच्या भागावरती आहे आपण. आता इथं जर आतमध्ये गेलं तर जे धान्य कोठार बनवलेलं आहे, त्या काळी बनवलेलं धान्य कोठार जे आहे, हे धान्य कोठार पूर्ण भूगर्भात बनवल्यासारखं आहे. कारण जोपर्यंत आपण आतमध्ये जवळपास जात नाही धान्य कोठाराच्या, तोपर्यंत त्याचा दरवाजा दिसून येत नाही. आतमध्ये पूर्ण कोरलेलं आहे, आतमध्ये पूर्ण कोरलेलं आहे, धान्य कोठार आहे आतमध्ये. हजारो दशकापूर्वी बांधलेले हे धान्य कोठार सहजासहजी कोणाच्या दृष्टीस येऊ नये म्हणून हे भूगर्भात कोरलेलं आहे. आतमध्ये बघितलं तर पूर्ण काळोख आहे. पूर्ण काळोख आहे. आपल्याला इथे यायचं असेल तर टॉर्च वगैरे काही घेऊन येऊन मगच पाहायला मिळेल. असे तीन कोठारे कोरून ठेवलेले आहेत. आपण आता दुसऱ्या धान्य कोठाराकडे जाऊ. धान्य कोठारला सुद्धा आपल्याला काही प्रमाणात कोरीव कामं दिसून येत आहेत.
पुढे गेल्यानंतर गडाची तटबंदी दिसून येते. पूर्ण उतार आहे. याच ठिकाणी अवघड अशी अजून एक गडावर येण्याची खुंटी अशी वाट आहे. तिला खुंटी वाट म्हणून संबोधले जाते. पाऊस काळात तेथून येणे शक्य नाही. थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला देवीचे मंदिर दिसून येते. किल्ल्याच्या डाव्या बाजून चालत जाताना आपल्याला निसर्गाचं सुंदर असं दृश्य पाहायला मिळते. समोरच पूर्वेकडे आपल्याला जीवधन किल्ल्याचा तट दिसून येतो. गडावर पूर्ण फेरी मारून जाताना आपल्याला काही ठिकाणी पाण्याचे टाके दिसून येतात. पुढे आल्यावर आपल्याला शंकराचे मंदिर दिसून येते.
किल्ला फिरून किल्ल्याच्या पूर्ण वरच्या भागावरती गेल्यावरती आपल्याला शंकराचं मंदिर पाहायला मिळतं. पुरातन शंकराचं मंदिर आहे.
मंदिरामध्ये मारुतीची मूर्ती व गणेश मूर्ती तसेच सुंदर असे शिवलिंग आहे. मंदिराची डागडुगीची कामे थोडी बाकी दिसून येतात, तसेच साफसफाई झालेली नाही. राज्य सरकारने गडकिल्ल्याकडे लक्ष देऊन मंदिराची सुव्यवस्था करावी तसेच साफसफाई करावी ही विनंती. थोडे पुढे गेल्यानंतर मोठे तलाव पाण्याने भरलेले दिसून येते. तलावाच्या थोडे पुढे गेल्यानंतर आपल्या गडकिल्ल्याची पूर्ण फेरी संपून जाते. हा गड सातवाहन म्हणजेच महाराष्ट्रातील बलवंत व कीर्तिवंत राजघराणे यांच्या काळात बांधलेला आहे. कातळ कोरीव काम करणे हे त्यांचे वैशिष्ट्य होते. हा किल्ला हजार वर्ष जुना आहे. हा गड कोरून निर्माण केलेला आहे. सोळाशे सदतीस मध्ये हा गड शहाजीराजांच्या ताब्यात होता. नंतर तो मोगलांकडे गेला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तर मध्ये हा गड जिंकून जवळचे जीवधन, चावंड हेही किल्ले जिंकून घेतले.
तर मित्रांनो, हा किल्ला फिरण्यासाठी जवळपास एक ते दीड तास लागतो वरती आल्यानंतर किल्ला फिरण्यासाठी, आणि किल्ल्यावर वरती येण्यासाठी जवळपास एक तासाचं अंतर लागतं. थोड्या पायऱ्या आहेत, त्यानंतर थोडं शेतवाट आहे, त्यानंतर तुम्हाला झाडी झुडपे लागतात, त्याच्यातून पास करून तुम्हाला जवळपास एक तास लागतो किल्ल्यावरती यायला. आणि किल्ला फिरण्यासाठी एक ते दीड तास लागतं. किल्ल्यावर पाहण्यासाठी भरपूर आहे आणि निसर्गरम्य वातावरण एकदम जबरदस्त आहे. साईडला उजव्या साईडला माणिकडोह डॅम आहे. त्यानंतर डाव्या हाताला बघितलं तुम्ही जीवधन किल्ला आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी तुम्हाला पुण्यापासून नारायणगाव मार्गे जुन्नरला यावं लागतं आणि जुन्नर नंतर हडसर गावामध्ये आल्यानंतर तुम्हाला हा किल्ला तिथं हडसर गावाच्या सीमेपासून चालू होतो. तर किल्ल्याला नक्की व्हिजिट द्या. अशी माहिती आवडली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवराय.